पक्ष संघटन मजबूत करून अजितदादांचे हात बळकट करा, असं आवाहन ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी केलं.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि राष्ट्रवादीचे सर्व फ्रंटल आणि सेलचे राज्य प्रमुख पक्ष संघटनेचा विस्तार करण्याकरता राज्यभर दौरे करत असून त्याच अनुषंगानं ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे हे सोलापूर दौऱ्यावर आले असता राष्ट्रवादी भवन कार्यालयात सोलापूर ओबीसी विभागाची आढावा बैठक पार पडली. सुरुवातीला माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर कल्याण आखाडे यांचं ओबीसी विभाग सेल अध्यक्ष अनिल छत्रबंद आणि कार्याध्यक्ष बाबू पटेल यांनी फेटा आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत आणि सत्कार केला. प्रास्ताविकात अनिल छत्रबंद यांनी प्रदेशाध्यक्ष कल्याणराव आखाडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं स्वागत केलं. त्याचबरोबर ओबीसी पक्ष संघटन अधिक बळकट करण्याकरता प्रयत्न करेन अशी ग्वाही दिली. जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं. दरम्यान ओबीसी विभाग प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी ओबीसी विभागामध्ये जवळपास 372 जाती असून सोलापूर शहर बहुभाषिक शहर आहे. इथं बहुसंख्य ओबीसी समाज वास्तव्यास आहे. या ओबीसी समाजापर्यंत आपण पोहोचून जास्तीत जास्त पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर द्यावा आणि अजित पवार यांचे हात बळकट करावेत असं आवाहन केलं. याप्रसंगी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना ओबीसी प्रदेशाध्यक्षांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करून शुभेच्छा देण्यात आल्या.